हॅलो गाईज, मी Pranali Gholap तर स्वागत करते माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत एका सुंदर अशा ठिकाणी व्हिजिट करण्यासाठी. तर ते सुंदर ठिकाण कोणतं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ट्रेनमधून मी उतरली शहाड या ठिकाणी, शहाड स्टेशनला. तर शहाड स्टेशनला जाण्यासाठी तुम्हाला आसनगाव, टिटवाळा किंवा कसारा ह्या तीन ट्रेनपैकी एक ट्रेन पकडावी लागेल. तिकडनं कल्याणपूर कल्याणपूरचं स्टेशन आहे शहाड. तर शहाडवरनं आपल्याला ऑटोने पाच मिनिटाच्या अंतरावर हे ठिकाण आहे. तर ते कोणतं मंदिर आहे, काय आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. आता आपण त्या प्लेसला पोहोचलेलो आहे. तर इकडे आपल्याला स्टेअर्स दिसत आहेत, तिकडनं आपल्याला चढून वर जायचं आहे आणि वर गेलं की आपल्याला सुंदर असं एक मंदिर बघायला भेटणार आहे. तर थांबा थांबा दाखवणारच आहे, पुढे बघत राहा व्हिडिओ. पहिलाच इकडे आपल्याला नारळाची झाडे दिसतात आणि इकडे खूप सारे झाडं लावलेली आहेत आणि इकडचा व्ह्यू सुद्धा सुंदर आहे, तर तो मी तुम्हाला दाखवते. सुंदर असा व्ह्यू आहे. इकडे सगळ्या बिल्डिंग्स दिसत आहेत आणि झाडांच्या आडून सूर्य आपल्याला मावळताना दिसतोय. तर इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्यान सुद्धा आहे, तर तिकडे आपण थोड्याच वेळात जाणार आहोत. पहिला तर आपण मंदिरात व्हिजिट करूया आणि मग पुढे जाऊया. तर असंच करून मी प-, पायऱ्या चढत चढत वर गेली. अ, मंदिर आपण बघूया आता किती सुंदर असं मंदिर आहे. मी तर ऐकलंय खूप सुंदर मंदिर आहे, तर तुम्हाला पण दाखवते मी की किती सुंदर मंदिर आहे ते. आपण वर एंट्री केली की आपल्याला सुंदर असा हा परिसर बघायला भेटतो आणि परिसराच्या साईडने इकडे बघा सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला भेटतंय. मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला इकडनं आणि ही कमान दिसते आणि ह्या साईडला ज्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे त्यांची इकडे मूर्ती आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि हे सुंदर असं गार्डन आपल्याला इथे दिसून येतं. तर ही जी मूर्ती आहे ती ज्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे त्यांची आहे, म्हणजेच वसंत बिर्ला आणि त्यांच्या पत्नी श्रीमती बिर्ला. तर ही आपल्याला सुंदर अशी कमान बघायला भेटते इकडे बिर्ला मंदिरची. तर इकडे क-, खूप सारे देवी देवतांचे फोटो त्यांनी इकडे आकारण्यात आलेले आहेत आणि साईडला दोन हत्ती दिसत आहेत आपल्याला सुंदर असे. आणि त्याच्याच साईडला आपल्याला इकडे चपला काढण्यासाठी जागा दिलेली आहे त्यांनी. तर हे काका आतमध्ये चपला ठेवतायत आणि आपण बाहेर सुद्धा चपला काढू शकतो, पण त्याची जबाबदारी ते घेत नाहीत असं त्यांनी इकडे पाटीवर लिहिलंय. आणि इकडे आपल्याला पा-, पिण्याच्या पाण्यासाठी इकडे त्यांनी सोय केलेली आहे सुंदर, म्हणजे जरी लांबनं लोकं आली तरी इथे पाणी पिऊ शकतात. आणि हा ढगांच्या आडून आपल्याला एक स-, सनसेट, अ, बघायला भेटतोय.
तर आज आपण आलो आहोत birla mandir येथे. तर birla mandir हे शहाड स्टेशनपासून फाय ऑटोने पाच मिनिटाच्या अंतरावर आणि जर आपण वॉकिंग आलो तर आपल्याला फिफ्टीन मिनिटच्या अंतरावर आहे. तर आज आपण एक्सप्लोर करूया birla mandir. तर चला तर. तर तुम्ही विचार करत असाल की birla mandir नक्की कसलं आहे, तर हे मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं. तर ह्या मंदिरात विठ्ठल रखुमाईंची मूर्ती आहे आणि साईडला वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, त्याचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, मंदिराचं सुंदर असं रूप आपल्याला बघायला भेटतं इथे. खूप सुंदर मंदिर इथे आकारण्यात आलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा या प्लेसला. कल्याणमध्येच आहे, तर मुंबईमध्ये राहणारे लोकंसुद्धा इथे व्हिजिट करू शकतात. का सुंदर असा परिसर इकडे दिलेला आहे त्यांनी आणि पूर्ण गार्डन गार्डन एरिया आहे आणि मध्ये मंदिर आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे मंदिराचा आणि आल्यावर खूप प्रसन्न सुद्धा वाटतं. आणि आषाढी एकादशीला जुलै महिन्यात इकडे खूप मोठा उत्सव साजरा केला जातो, तर तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता त्यावेळेस सुद्धा. तर सुंदर असं मंदिर आपल्याला इथे बघायला भेटतंय. आणि पहिलं इथे जुनं मंदिर होतं, तर आता हे मंदिर नवीन आकारण्यात आलेलं आहे. तर ह्या पाटीवर त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये ते करण्यात आलेलं आहे. तर आता मी आतमध्ये एंट्री केली. तर आतमध्ये एंट्री करून आपल्याला इथे थोडी गर्दी आहे. तर समोरच आपल्याला इथे विठ्ठल रखुमाईंची मूर्ती बघायला भेटते. तर आता मी पाया पडण्यासाठी आतमध्ये गेलेली आहे आणि पाया पडून मी तुम्हाला साईडचं स-, पूर्ण व्ह्यू दाखवणार आहे. इकडे मोबाईल अलाव आहे, तर आपल्याला इकडे आपण शूटिंग करू शकतो इथे. तर हे बघा, सुंदर असे मूर्ती आपल्याला विठ्ठल रखुमाईंची इथे बघायला भेटते. आणि साईडलाच त्याच्या आपल्याला हनुमंतांची मूर्ती बघायला भेटते डाव्या साईडला. आणि डाव्या साईडला आपल्याला इथे लक्ष्मी नारायणांची मूर्ती सुद्धा बघायला भेटते. इथे आपले लाडके श्री गणेशांचे आपल्याला इथे दर्शन घडते. आणि त्याच्या दुसऱ्याच साईडला आपल्याला इथे, अ, भवानी मातेचं मंदिर आहे, म्हणजे श्री, अ, भवानी भुवनेश्वरी, अ, देवीचं मंदिर आहे, त्याचं पण इकडे आपल्याला दर्शन घडतंय. आपल्या मंदिराचा कळस आहे, तिथे त्यांनी साधू संतांचे, अ, फोटो तिथे आकारण्यात आलेला आहे. खूप सुंदर असं कोरीव काम इथे केलेलं दिसतंय आपल्याला. हे बघा, तुम्ही पण बघू शकता.
हे कळसाचं सुंदर असं रूप आपल्याला इथे बघायला भेटतंय. इथे त्यांनी नेट लावलेली आहे प्रोटेक्शनसाठी. आणि या मंदिरात आपल्याला वेगवेगळ्या देवी देवतांचे मूर्ती आपल्याला इथे बघायला भेटतात. तर इकडे आपल्याला श्री दत्तगुरूंची मूर्ती बघायला भेटते आणि दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला एक मूर्ती बघायला भेटते. हे मंदिर एकोणीसशे शहात्तरमध्ये उभारण्यात आलेलं आहे. हे मंदिर बिर्ला फॅमिलीने उभारलं आहे. आणि इकडे आपण बघू शकतो वेगवेगळ्या संत महात्म्यांचे मूर्ती इथे आकारण्यात आलेल्या आहेत आणि पुन्हा मंदिरावर अशाच वेगवेगळ्या संत महात्म्यांच्या मूर्ती त्यांनी इथे आकारलेल्या आहेत. आपण इथे बघू शकतो. हे बघा. आणि मी असं ऐकलंय की इथे वेगवेगळ्या मूवीजचे शूटिंगसुद्धा झालेलं आहे. त्याच्यामधलंच एक प्रेमग्रंथ, त्यानंतर सुहाग या मूवीचे शूटिंग आणि गोलमाल या मूवीचे शूटिंगसुद्धा इथे झालेले आहे. आणि अशाच वेगवेगळ्या मूवीजचे शूटिंग इथे झालेले आहेत. आपण इकडे मंदिराचं रूप आणि मंदिराच्या साईडचा परिसर आपण इथे बघू बघू शकतो. खूप सुंदर असं परिसर त्यांनी इकडे बनवला आहे. खूप छान वातावरण आहे इकडे. तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा ह्या प्लेसला. पूर्ण गार्डन एरिया आहे आणि मंदिर मध्ये मंदिर त्यांनी बांधलेलं आहे. साईडने पूर्ण झाडं आहेत. मी इथे संध्याकाळच्या टाईमला गेली तर संध्याकाळी आपल्याला इथे सुंदर सनसेट व्ह्यू बघायला भेटतोय आणि हे मंदिराचं सुंदर असं रूप आपल्याला इकडनं बघायला भेटतंय. मी इथे सनसेटच्या दिशेने चालत गेली आणि मला सुंदर असा सनसेटचा व्ह्यू इथे बघायला भेटला.
आणि संध्याकाळच्या टाईमला इथे मंदिराचा व्ह्यू आपल्याला खूप सुंदर असं इथे बघायला भेटतोय. लाईट्स लावल्या तर अजूनच अप्रतिम हे मंदिर दिसतं आपल्याला. हे बघा, सुंदर व्ह्यू दिसतोय. इव्हिनिंग संध्याकाळ झालेली आहे आणि हा शांत असा परिसर आणि समोर हे आपलं मंदिर. खूप सुंदर वातावरण आहे आणि खूप प्रसन्न वाटतं इथे. तुम्ही पण नक्कीच व्हिजिट करा ह्या प्लेसला, हे मी तुम्हाला आवर्जून सांगेन. खूप छान प्लेस आहे हे. आणि ढगांच्या आडून आपल्याला, झाडांच्या आडून आपल्याला सूर्य दिसतो इथे मावळताना आणि थंडगार वारा सुटलेला आहे. खूप सुंदर वातावरण आहे. इथे हा गार्डन एरिया आहे, पण इथे फुलं तोडण्यास मनाई आहे, तर मी फूल तोडलेलं नाहीये. आणि इकडे जे छान हे केलेलं आहे त्यांनी, इकडे मस्त वाटतंय गार्डन इकडे. आणि आता आपण पुढे जाणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे उद्यानात. इकडे एक उद्यान सुद्धा आहे, तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला बोलली होती, तर आता आपण हे बघूया. आता इव्हिनिंग झालेली आहे आणि मी उद्यानाच्या दिशेने पुढे पुढे चालत गेली. तर इथे ते बोरं आणि आंब कैरी विकणारे बसलेल्या होत्या मावशी, त्यांच्याकडनं मी कैरी विकत घेतली आणि खात खात मी पुढे गेली. इथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानाचा गेट दिसून येतो आणि त्याचं टायमिंग इथे त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. तर सकाळी सहा ते साडे अकरा आणि संध्याकाळी चार ते आठ वाजेपर्यंत हे उद्यान ओपन असतं. तर त्या त्याच वेळेस तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. आणि असंच मी आतमध्ये गेली. सुंदर अशी संध्याकाळ झालेली आहे आणि इथे छोटी छोटी मुलं खेळताना दिसून येत आहेत आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची इथे त्यांनी झाडं लावलेली आहेत. इथे आपण गार्डनचा सुंदर व्ह्यू इथे आपल्या नजरेस पडतोय, आपण बघू शकतो.
इथे त्यांनी इथे सुंदर असं हे बनवलेलं आहे. तर पुढे आपल्याला चालत चालत जाऊन पुढे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा इथे मूर्ती आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळात. तर चला तर आता आपण पुढे चालत चालत जाऊया. इथे फोटोज काढण्यासाठी सुद्धा छान त्यांनी इथे बनवलेलं आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारची इथे झाडं त्यांनी लावण्यात आलेली आहेत. इथे आपल्याला श्री घनश्याम दासजी बिर्ला यांचा स्टॅच्यू दिसून येतो. इथे मोठा स्टॅच्यू त्यांचा उभारण्यात आलेला आहे. तर आपण इकडे बघू शकतो, तो मी तुम्हाला दाखवते. हा बघा, इथे खूप मोठा स्टॅच्यू उभारण्यात आलेला आहे. इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा इकडे पुतळा उभारण्यात आलेला आहे. इकडे आपल्याला प्ले ग्राउंडकडे जाण्यासाठी मार्ग आहे. तर मी जात होती पुढे, तर इकडे जे झाडं आहेत त्याच्यावर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे ड्रॉइंग काढलेले आहे, ते माझ्या नजरेस पडले. तर खूप सुंदर असं त्यांनी इकडे ड्रॉइंग केलेली आहे, आपण बघू शकतो. हे बघा. आणि मी पुढे चालत चालत गेली तर पुढे सुद्धा एक ड्रॉइंग त्यांनी इकडे काढलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इकडे त्यांनी हरणाची ड्रॉइंग काढलेली आहे. झाडांवर वेगवेगळ्या प्रकारची कलाकृती केलेली आहे. आणि इथे त्यांनी फुलं तोडण्या तोडण्यास मनाई आहे असा इकडे संदेश दिलेला आहे. आणि जो हा कॅफेटेरिया दिसतोय तो बंद आहे. आणि इकडे आपल्याला समोरच प्ले ग्राउंड दिसतंय. खूप सारे मुले इथे खेळताना दिसत आहेत आपल्याला.
इथे सीसॉवर आपल्याला चार मुली खेळताना दिसत आहेत आणि खूप संध्याकाळ झालेली आहे. तर आता मी माझी व्हिडिओ इथेच संपवते आहे. तर असंच मी इकडनं निघाली बाहेर. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much.